नमस्कार, JAY JAWAN या यूट्यूब चॅनलमध्ये मी किसान म्हणजे एक शेतकरी आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आता आप्पासाहेबांच्या जीवनातील पुढील प्रसंग सांगणार आहे मी. <clears throat> Appasaheb घरातून निघून गेलेले आहेत. कुठल्या तरी खेडेगावाजवळचं जंगल आहे. जंगलाच्या बाहेरून एक मुरमाचा वेडावाकडा रस्ता आहे. रस्त्याच्या कडेला एक खडक आहे. वेळ दुपारची आहे, परंतु प्रकाशाचा ठाव ठिकाणा नाही. आभाळ अंधारून आलेला आहे. सोसाट्याचा घोंगावणारा वारा सुटलेला आहे. ढगांचा गडगडाट आणि विजांचा कडकडाट चालू आहे. बारीक बारीक पाऊस पडतोय आणि अशा वेळी आप्पा जंगलातून बाहेर येतात. आप्पांच्या डोक्याचा मफलर नाहीसा दिलेला आहे. कपडे चिखलपाण्याने भिजलेले आहेत, भरलेले आहेत. आप्पा पूर्णतः गारटून गेलेले आहेत आणि या गारटलेल्या अवस्थेत आप्पा कुठलं तरी गाणं वेड्या वाकड्या स्वरात म्हणत बाहेर येतात. अडगुल मडगुल सोन्याचं कनगुल, मखमली पायात रुपेरी वाळा, अशा या पावसात वादळ वाऱ्यात कुठे रे लाडक्या जातोस बाळा. आभाळ गरजते बिजली नाचते, नदीच्या डोहात कालिया काळा, शपथ गळ्याची नको रे नको रे, बाहेर जाऊस लाडक्या बाळा. विजेचा एक मोठा कडकडाट होतो. आप्पा गाणं अर्धवट सोडतात. आजूबाजूला झाडाझुडपांकडे पाहतात आणि एखाद्या फेरीवाल्यासारखे ओरडतात, अरे कोणी घर देतं का घर? एका तुफानाला कोणी घर देतं का घर? एक तुफान भिंती वाचून, छपरा वाचून, माणसाच्या माये वाचून, देवाच्या दये वाचून जंगला जंगलात हिंडतय, जिथून कोणी उठवणार नाही अशी जागा धुंडतय. कोणी घर देतं का घर? खरं सांगतो बाबानो, तुफान आता थकून गेलंय. झाडा झुडपा डोंगर दऱ्यात अर्धा अधिक तुटून गेलंय. समुद्राच्या लाटावरती, वणव्यांच्या जाळावरती झेप झुंजा घेऊन घेऊन तुफान आता खचलंय. जळके तुटके पंख पालवीत खुरडत खुरडत उडतंय. खरं सांगतो बाबानो, तुफानाला तुफानपण चढतंय. कोणी घर देतं का घर? तुफानाला माल नको, राजवाड्याचा सेट नको, पदवी नको, हार नको, थैली मधली भेट नको. एक हवं लहान घर पंख मिटून पडण्यासाठी, एक हवी आराम खुर्ची तुफानाला बसण्यासाठी. आणि विसरू नका बाबानो, एक तुळशी वृंदावन हवं मागच्या अंगणात सरकारांसाठी.
सरकार. आप्पांना एकदम कावेरीची आठवण येते. कावेरी या जगात नाही याची जाणीव होते. आप्पा सरकार सरकार म्हणून रडत रडत जाऊन खडकावर बसतात. रडणं आकस्मिक थांबतं. खिशातून कसला तरी कागदाचा भिजलेला पुडा काढतात आणि त्यातून काहीतरी खाऊ लागतात. हे सारं होत असताना एक शेतकरी आणि शेतकऱ्याची बायको लगबगीने येतात. आप्पांच्याकडे पाहत पाहत पुढे जातात, थांबतात. दोघं एकमेकांसाठी काहीतरी कुजबुजतात, परत माघारी येतात. शेतकरी आप्पांच्या समोर येतो म्हणतो, अरे म्हातार बाबा, इथं पाऊस पाण्यात कसे बाय बसलाय र? वाट चुकली या जणू. तुम्ही माझ्याशी काय बोललात? जी म्हटलं वाट चुकली या जणू. वाट चुकली नाही, मी वाट पाहतोय इथं. कुणाची रे बाबा? माझ्या बायकोची. सरकार म्हणतो मी तिला. ती मागे राहिली होय? ती नाही मागे राहिली, मी मागे राहिलोय. पण पुढे गेली तरी ती मागे आल्याशिवाय राहणार नाही, कारण अजून वृंदावन बांधून व्हायचं आहे. हे बघ म्हाताऱ्या, त्या तिकडे मेरापाशी माझं झोपड आहे बघ, आमच्या बरोबर चल. अरे गारठून गेलायस पार, शेकाजवळ सुकान बस थोडा वेळ. कुणी आलं गेलं तर पोरं पाहतील वाटेकडं. गरीबा घरची मीठ भाकरी खा दोन घास, आणि बायको आल्या कुठं जायचं तिकडे जा. बायको आल्या ती आता परत यायची नाही बाबा. अरे देवाच्या घरी गेलेल्या माणसांनी पुन्हा या पृथ्वीवर परत यायचं कशासाठी? काय असं या पृथ्वीजवळ? अरे नक्षत्रांच्या सभेमध्ये एकदा पृथ्वीला प्रश्न विचारला की तुझ्याजवळ अशी कोणती मूल्यवान वस्तू आहे? पृथ्वीनं मोठ्या कौतुकानं आपला मखमली पदर बाजूला केला आणि सर्वांना माणूस दाखवला. <laughs> सगळी नक्षत्र खदा खदा हसायला लागली, कारण तो माणूस नव्हताच. साडेपाच फूट उंचीचं ते एक भलं मोठं झुरळ होतं, घाणीनं बरबटलेलं झुरळ. माणसाचं झुरळ कधी झालं त्या बिचाऱ्या पृथ्वीला कळलंच नाही. आता काय राहिले तिच्याजवळ? मी म्हंटल ना तुम्हाला, बाबाचं काहीतरी विस्कटले. हे बघ म्हाताऱ्या, आबाळ पुण्यांदा भरून आले, कधी फुटेल त्याचं नियम नाही. हे गोंगडं घे, आमच्या बरोबर चल, गरीबा घरची मीठ भाकरी खा दोन दिस, आणि मग जा कुठं आपल्या पोराबाळा जायचं तिकडे. अहो तुम्ही इतकी भली माणसं आहात, मग माझ्या पोराबाळांचं नाव कशाला काढलं? जावा बाबानो, सुखान आपल्या घरी जावा आणि लवकर जावा, नाहीतर तिन्ही सांजा झाल्या की ही जंगलातली भूतं असतात ना, ती वाटा गुंडाळून ठेवतात आणि मग आपल्याला जाताच येत नाही कुठे. जावा बाबानो, सुखान आपल्या घरी जावा. आणि तिकडे गेल्यावर त्या माकडाला म्हणावं आता पुरे कर. माकड? कोणचं माकड? नवल आहे, अजून तुमच्या कानावर आलं नाही? अहो विराट आकाशापुढं उभं राहून एक माकड भयंकर अचरट विचरट चेष्टा करून राहिलंय. खुद्द शेक्सपियरनं मला सांगितलंय, अशा अचरट आणि पाचकळ चेष्टा की त्या पाहून सैतान हसायला लागलाय आणि देवाच्या डोळ्यात पाणी आलंय.
देवाच्या डोळ्यात पाणी म्हणजे मामूली गोष्ट नाही महाराज. देव जर एकदा रडायला लागला तर सारी पृथ्वी वाहून जाईल त्या पाणलोटात. माकडाला म्हणो काही कर, पण देवाला रडायला नकोस. सांगाल हो सांगीन, तू नाही येत नाही येत, जावा बाबानो, सुखान आपल्या घरी जावा, सुखान आपल्या घरी जावा. मित्रांनो, आप्पासाहेबांनी सांगितले की जंगलातली भूतं वाटा गुंडाळून ठेवतात. खरं तर आजूबाजूला समाजात आपल्या भोवतीच सगळी भूतं असतात. ती भूतं, ही माणसातली भूतं आपल्या वाटा गुंडाळून ठेवण्याचा प्रयत्न करतात. पदोपदी आपल्याला अडथळे निर्माण करतात. ते ते अडथळे ओळखा, ती भूतं ओळखा, असा आप्पासाहेबांनी एक संदेश दिलेला आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, JAY JAWAN, जय श्रीराम.